नमस्कार, जय सद्गुरू. आज आपण लहान मुलांचे टोपडे तयार करणार आहोत. त्यासाठी हे माप घेतलेले आहे. दोन्ही साईडला 9-9 इंचाचे असे हे माप घेतलेले आहे. अगदी जन्मलेल्या मुलासाठी हे मी टोपडे तयार करत आहे. व त्यानंतर अशा प्रकारे जे एकच कापड डबल घेतलेलं आहे, अशा प्रकारे ते दुमडून घ्यायचे व एका कोपऱ्यावर 1.5 इंचावरती गोल आकार देऊन घ्यायचा आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जे जन्मलेलं मूल आहे त्याच्यासाठी हे टोपडे मी तयार करत आहे. खाली 9 इंच आणि वरती 8 इंच अशा प्रकारे हे माप घेतलेलं आहे. त्यानंतर वरती असा हा गोलाकार तयार करून घेतलेला आहे. आता आपण पूर्ण कडेला एक टिप मारून घ्यायची, कापड उलटे करून त्याच्यावरती चारी साईडने टिपा मारून घ्यायची व थोडंसं एक कोपऱ्याला जागा सोडून त्या तिथून आपण हे कापड सरळ करून घेणार आहोत. खूपच छान असे हे टोपडे तयार केलेले आहे. व्हिडिओ पूर्ण पहा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर हे कापड आपण सरळ करून घ्यायचे व त्याच्यावरती पुन्हा दाबटीप देऊन घ्यायची. खूपच छान असे हे छोटे टोपडे मी तयार केलेले आहे. ब्लाऊज पीसाचे उरलेले हे कापड आहे, त्यापासून मी तुम्हाला टोपडे करून दाखवत आहे. त्यानंतर 1-1 इंचाचे माप घ्यायचे व त्याच्यावरती आपण अशा पद्धतीने खूण करून घ्यायची व तिथे आपण चुन्या पाडून घेणार आहोत. एकसारख्या चुन्या इथे तयार होतात. 1 इंचावरती आपण अंतर घेऊन त्याच्यावरतीच अशा पद्धतीने चुन्यांचा आकार द्यायचा. खूपच छान असे हे लहान मुलाचे टोपडे तयार होते आणि खूपच पटकन असे तयार होते. हे पहा, अशा पद्धतीने आपण त्याच्यावरती लेस लावून घ्यायची. तुम्हाला मोठे आकाराचे टोपडे हवे असेल तर ते सुद्धा मी चॅनलवरती दाखवणार आहे कशा पद्धतीने शिवायचे. हे अगदी छोटेसे टोपडे मी तयार केलेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही 13 इंच माप घेऊन शिवले तर थोडे मोठे टोपडे तयार होते व ते 1 ते 6 महिन्याच्या बाळाला घालता येते. त्यानंतर ही पट्टी घेतलेली आहे, जे खाली आपण नाडी तयार करणार आहोत तिथे ही जॉईंट करायची. मध्यभाग घेऊन त्याच्या दोन्ही साईडला थोडंसं आपण टीप मारून घेणार आहे. व त्यानंतर आपण ही पट्टी त्याच्यावरती ठेवून मध्यभाग घेऊन दोन्ही साईडला समान कापड राहिले पाहिजे अशा पद्धतीने हे आपण कापड शिवून घ्यायचे. खूपच सोपी पद्धत आणि पटकन होणारे हे टोपडे आहे. घरच्या घरी तुम्ही अशा पद्धतीने आपल्या लहान बाळाला टोपडे शिवू शकता. तुम्हाला जेवढ्या आकाराची पट्टी हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही इथे पट्टी शिवू शकता. त्यानंतर जे कडेला आहे त्याला आपण लटकन शिवणार आहोत, त्यामुळे त्याचे धागेसुद्धा निघत नाही. अशा पद्धतीने आपण इथे लटकन शिवून घेतलेले आहे. खूपच छान असे छोटेसे छोटे टोपडे तयार झालेले आहे. थोडेसे माप वाढवून आपण मोठे टोपडेसुद्धा इथे शिवू शकतो. अशा पद्धतीनेच आपण तेही टोपडे शिवायचे. खूपच छान मुलांना बसते. हे पहा, अशा पद्धतीने मी हे टोपडे शिवलेले आहे. तुम्हाला कसे वाटले कमेंट करून नक्की सांगा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूपच छान असे हे टोपडे तयार केलेले आहे, तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिलात याबद्दल धन्यवाद.